Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लग्न आटोपून निघालेल्या कारचा सोलापुरातील वळसंग येथे भीषण अपघात झाला. यामध्ये एकुलता एक असणाऱ्या तरुणाचा मृत्यू झाला असून चौघे मित्र गंभीर जखमी आहेत. जखमी झालेल्या चौघांवर सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर मैंदर्गी येथील पंकज शिवानंद लोहार या पंचवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. त्यामुळे गावावर शोककळा पसरली आहे. लग्न उरकून सर्वजण रविवारी रात्री आचेगाव ते वळसंगकडे स्विफ्ट गाडीने येत होते. वळसंगावच्या अलीकडे रस्ते अपघातामध्ये कार उलटली आणि हा अपघात झाला. या अपघातामध्ये मैंदर्गी येथे राहणारा शिवानंद लोहार यांचा एकुलता एक पंचवीस वर्षांचा मुलगा पंकज शिवानंद लोहार याचा मृत्यू झाला. तर अपघातात गणेश पोद्दार वय तेवीस, दर्शन सुनील गुरव वय बावीस राहणार आचेगाव, निंगप्पा लोटनवरू वय तेवीस, परमेश्वर तलवार वय तेवीस हे तरुण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात एवढा भीषण होता की गाडीचा समोरचा भागाचा पूर्ण चुराडा झाला.